Daund तालुक्यातील एका तरुणानं थेट उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अर्ज भरलेला आहे. उमेश म्हेत्रे असं त्याचं नाव आहे. तो दौंडच्या सहजपूरमधला रहिवासी आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी त्यानं अर्ज दाखल केला. नवी दिल्लीमधील राज्यसभेतील दालनात निवडणूक निर्णय अधिकारी PC Modi आणि गिरिमा जैन यांच्याकडे उमेदवारी अर्ज त्यानं दाखल केला. तसंच 15,000 रुपयांचं डिपॉझिट जमा करून अर्ज त्यानं दाखल केलेला आहे. त्याच्या या कृतीनं सर्वजण आश्चर्यचकित झाले.
मी काल राज्यसभेत उपराष्ट्रपतीपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे व मी पुणे जिल्ह्यात गोरगरिबांना मी वैद्यकीय निधी असेल, महसूलची कामं असतील, वैद्यकीयचे कुणाला सेवा लागत असेल तर मी दिल्ली, मुंबई या ठिकाणी पळून मी लोकांना मदत करतो. तरी खासदारांनी या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत मला मतदान करावं असं मी सर्वांना विनंतीपूर्वक आग्रह करतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.